तन्नो दन्ती प्रचोदयात्.
ॐ धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
झालं वर्कआउट? किती वेळ केला? Ten minute. Hello, good morning, happy Sunday to all of you आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज संडे आहे, so happy Sunday to all of you. आणि काव्या मॅडम आता खूप थकल्यात, मस्त वर्कआउट केला, काही नाही, पाच मिनिट फक्त थोडंसं तिनं केलं आहे, बट केलं, सुरुवात केली आहे मॅडमनी. आणि तेही मलाच कॉपी करून सगळं चाललेलं असतं तिचं. वेल, संडे आहे, स्वतः मी ब्रेकफास्टची तयारी करणार आहे. जा जा, ब्रश करून घे पटकन. सो असा आमचा संडेचा ब्रेकफास्ट रेडी आहे. रात्रीचा राईस आहे, उपमा आहे आणि फरसाण आहे. ओके, तर आता आमचे जेवण, नाश्ता, ब्रेकफास्ट आणि सगळी घरातली संडेची कामं एक्स्ट्राची झालेली आहेत ऑलमोस्ट. आणि आता थोडंसं छोटंसं आउटिंग होणार आहे. म्हणजेच अ, काव्या बऱ्याच दिवसांपासून म्हणत होती बाहेर जायचं आहे, बट लास्ट वीकमध्ये आई पप्पा आले होते, सो जाणं झालंच नाही आमचं कुठेच. आणि सो आता मी झाली आहे रेडी. सो आता आम्ही निघालो आहोत बाहेर. कुठे जायचं काही फिक्स नाही आहे, बट let's see.
झालं ना.
नाही झाला.
हो, झालं. कधी मला घेऊन गेले.
चलो. What a lovely nature. गर्दे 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 गर्दे. दोन लोक, हे बघ, ह्या दोन लोकलची क्रॉसिंग झाली आता.
अशा पद्धतीने आत्ता आम्ही पोहोचलो आहोत. दीड किलोमीटर चालत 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 आत्ता आम्ही. What happen? बाहेर आलो तर तरी सुद्धा मोबाईलच आहे. जरा बायकोशी बोलावं, जरा गप्पा माराव्या बाहेर आल्याच्या नंतर, तरी सुद्धा मोबाईलमध्ये असतं. काय करावं, काय करावं? एवढं सुंदर क्लायमेट आहे, एवढं छान वातावरण आहे, बायकोशी गप्पा माराव्या जरा.
उड्या मारत मारत इथपर्यंत आणलंय.
चालत उड्या मारल्या असेल तुम्ही, मी तर चालत आले बाबा.
दाखवतो पुढच्या ब्लॉक, आत्ताच्या ब्लॉक मध्ये दाखवतो तुम्हाला.
काही गरज नाही.
नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉक मध्ये.
मी जाऊ. पाऊस नाहीये
कुणीच तिथे शिट्ट्या मारतात.
तरी पण आलोत आम्ही. किती जीवाची पर्वा न केली, काट्यांची पर्वा न करता आम्ही इथपर्यंत आलोय.
एवढं ट्रेनच्या भीती घालून मला आले.
इकडे बघा, पाऊस नाही तरी रेनकोट घालून बसले.
नमुना आहे आमचा.
अगे म्हणजे जॅकेट घालू दे.
ट्रॅक वरून येताना काव्या काय केलं? काव्या तू काय केलं ट्रॅक वरून येताना?
मी का सांगू?
सांग ना, सांग ना, सांग ना, सांग ना, सांग ना, सांग ना.
मी कशाला सांगू? तू सांग ना.
ती पार रोडच्या पलीकडे पळून गेली आणि आम्ही दोघांना तिथेच थांबवलंय. तिला वाटलं तर ट्रेन येणार आहे, ट्रेन येणार आहे म्हणून ती पळून गेली आणि मम्मी पप्पांना तिथेच. म्हणजे तिला वाटलं मम्मी पप्पा गेले तर गेले, पण मी मी नाही जाणार तिथं.
जायचंय ना पुलावर आपल्याला.
स्वतःचा जीव वाचवते बाबा, जाऊ दे, ठीक आहे, काळजी करते है ना, है ना, है ना.
मला सायकल कधी घ्यायची?
आता मी जातोय पिंपरीमध्ये पार्सल घेण्यासाठी. काय मग तुला पनीर देऊ? हम्म? थोडंसं देते आणि थोडंसं देते.
अजून
ह्याच्यात पण आहे पनीर.
अजून आहे का त्याच्यामध्ये काहीतरी दुसरं?
सोया.
आणि सोया पण दे. ह्याचा पण सोया दे थोडा.
ह्यात सो हे आमचं फेवरेट आहे खरं तर दिल्ली दरबारचं सोया चंक्स वगैरे. सो हा आजचा इथेच ब्लॉग मी स्टॉप करते आहे. आता साडेआठ वाजलेत घरी पोहोचायला आम्हाला आणि आता संडे हा असाच गेलेला आहे आमचा. वेल, घरातली सगळी कामही झालेली आहेत, काव्याला थोडंसं फिरून आणायचं होतं तेही झालेलं आहे. आणि I hope तुम्हाला ब्लॉग नक्की आवडेल. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल प्लीज do subscribe आणि एन्जॉय करा. चला पुन्हा भेटूयात, बाय बाय.
तोपर्यंत बाय बोलायचं.